मासा व पिल्लू. मासा म्हणतो, बाळा, पाण्यात खोल जाऊ नकोस, माझ्यासोबत राहा. पिल्लू म्हणतं, हो गं आई, मी तुझ्या मागोमाग येतो. मला खोल पाण्यात कधी जाता येईल? मासा म्हणतो, चांगले पोहायला शिकलास की मग जा. पक्षिणी व पिल्लू. पिल्लू म्हणते, आई, मला भूक लागलीये. पक्षिणी म्हणते, थांब बाळा, मी तुला चारा घेऊन येते. पिल्लू म्हणते, लवकर ये, मी घरट्यात एकटाच आहे. डायनासोर व पिल्लू. डायनासोर म्हणतो, बर का बाळा, आपण जगातले सर्वात प्रचंड प्राणी आहोत. पिल्लू म्हणतो, मी कधी तुझ्या एवढा मोठा होणार? डायनासोर म्हणतो, हळूहळू होशील. आता माझ्यासोबत राहा, माणसे आपल्याला मारायला टपलीत. कांगारू व पिल्लू. कांगारू म्हणते, बाळा, चल आपण फिरून येऊ. पिल्लू म्हणतो, आई, या पिशवीत मला मजा वाटते. तू जिथे जातेस तिथे मी आपोआपच येतो. कांगारू म्हणते, तू माझ्या पोटाशी सुरक्षित राहतोस.